हे काय?
मूळ आली उपडून त्यांनी.
हां, कोणाची मुळी आहे?
मुळी. याची संत्र्याची.
ही तुम्ही कशी उपटली?
पूर्ण वर आली सगळी टोटल.
ते पाणी पाण्यामुळे वर आली.
पाण्यामुळे
हे बघा ना जाळं.
बघा, म्हणजे तुम्ही मगाशी जे हे होतं ना, फळ होतं का ना, त्याच्यामध्ये जाळी होती का नाही व्हाईट रूटची? बघा, याला जाळी आहे का नाही? मग याला पण जाळी, याला जाळी तर याला जाळी आहे, याला जाळी नाही तर याला पण जाळी नाही आहे. म्हणजे हे दोन्ही जे आहे ना, हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे.
बरोबर आहे.
हां, जे पिंडी आहे तेच ब्रह्मांडी आहे.
इथं असेल तरच इथे येईल.
नीचे है वो ऊपर है.
हाँ, जो नीचे है वही ऊपर है, जो अंदर है वही बाहर है. <laughs> तर म्हणजे ही जर मुळी जर एवढी जर डेव्हलप झाली तर अन्नद्रव्य किती उचलेल ती. मला तर खरंच वाटायला लागलं आहे तुमच्या भागामध्ये खरंच जमीन घ्यावी आणि शेतकऱ्यांना संत्रा बागेची ताकद दाखवावी. हां, मी तुम्हाला एवढं नक्की सांगतो, 10 एकरमध्ये माणूस एका वर्षामध्ये करोडपती होऊ शकतो.
होतोच.
अगदी बरोबर आहे.
आरामशीर. दरवर्षी जर करोडपती म्हटला तर तो, आणि गॅरंटी SCT वैदिकमध्ये कसं आहे, या वर्षी करोड झाले तर पुढच्या वर्षी 1.25 करोड होणार, त्याच्या पुढच्या वर्षी 1.5 करोड होणार, हां, म्हणजे हे वाढत चालतं.
घटणार नाही, वाढत. इथं घटत चाललं.
आणि केमिकलमध्ये
घटत चाललं.
खर्च वाढत चालला, उत्पन्न कमी होत.
वैदिकचं सातत्य गरजेचं आहे, त्याच्यामुळे उत्पन्नाचं सातत्य वाढेल.
असा आहे विषय.